Shinde sir, Harawade sir, Mandangad शाखा संचालक श्री संजय अवेरे सर या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. शाखा संचालक या ठिकाणी सरस्वतीला कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर पाटील सर या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत आहेत. चावरे सर, संचालक देवरूख या ठिकाणी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. ईशाचं स्तवन, ईशस्तवन आणि पाहुण्यांचं स्वागत आपल्या सुंदर आणि सुमधुर आवाजाने करत आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ईशस्तवन आणि पाहुण्यांचं स्वागत आपल्या गीतामधून करावं.
तू ज्ञान का सागर है, तू ज्ञान का सागर है, तेरे हर ज्ञान के प्यासे हम, तेरे हर ज्ञान दिया तूने, जो ज्ञान दिया तूने, उसी पर आगे बढ़ेंगे हम, उसी पर आगे बढ़ेंगे हम. तू ज्ञान का सागर है, तू ज्ञान का सागर है. किया तूने सिंगार, लेकर हाथों में वीणा, लेकर हाथों में वीणा, बजा देना सारे सरगम, बजा देना सारे सरगम. तू ज्ञान का सागर है, तू ज्ञान का सागर है.
भटके हुए हम सागर जल में, कर दे बेड़ा पार, कर दे बेड़ा पार। विषय विकार में अटका मन जो, उसे तू दे आकार, उसे तू दे आकार। जो भटका हमारा मन, बता देना सारे वो भरम।
स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला त्या ठिकाणी सुरुवात. रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक पतसंस्था रत्नागिरी शाखा, त्याचप्रमाणे काष्टा संघटनेचे अध्यक्ष व शाखेचे संचालक श्री वाघोदे सर, त्याचप्रमाणे खेडमधून आलेले संचालक श्री हरावडे सर, राजापूरचे शाखा संचालक, खरोखर गुणवान आहात. आपले जे गुण आहेत ते वाखाणण्याजोगे आहेत. आम्ही सुद्धा दहावी बारावी झालो पण एवढे गुण काय आम्ही पाहिले नव्हते. जेव्हा तुमची लिस्ट पाहिली, ऐंशी नव्वद टक्के तुम्हाला गुण आहे. खरोखर तुम्ही गुणवान आहात. आमच्या वेळेला आम्ही फक्त पास झालो.
माध्यमिक शाळा सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित रत्नागिरी शाखा मंडणगड यांच्या वतीने जो विद्यार्थी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे, त्याची सुरुवात या ठिकाणी आपण करतोय. सुरुवातीला एच एस सी मार्च दोन हजार चोवीस सर्वसाधारण गट शाखा विज्ञान, त्यामध्ये कुमारी बीबी आयेशा मखदूम मुजावर त्र्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पाटील सरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण पारितोषिक वितरित करावं. तनिष्क रवींद्र बांगर एक्याऐंशी टक्के गुण मिळवून या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. मी नागरगोजे सरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी हे बक्षीस वितरित करावं. उत्कर्ष त्यानंतर उत्कर्ष भास्कर जायवाडे सत्तर पॉईंट पाच टक्के गुण मिळवून हा विद्यार्थी यशस्वी झालेला आहे. मी विलास शिंदे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी पारितोषिक वितरित करावं. उत्कर्ष त्यानंतर सावली पांडे हे संपादन केलेलं आहे. मी पालक कोण असतील त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. घाणेकर पासष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून हा विद्यार्थी यशस्वी झालेला आहे. मी चावडे सरांना विनंती करतो की आपल्या हस्ते या ठिकाणी हे बक्षीस वितरित करावं. शुभम सुनील घाणेकर पासष्ट टक्के गुण मिळवून हे विद्यार्थ्यांनी हे संपादन केलेलं आहे. मी चावडे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हे बक्षीस वितरित करावं. श्वेता शिवाजी राठोड. त्यानंतर दीक्षा बजरंग गावडे सत्तावन्न पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून या ठिकाणी ही विद्यार्थिनी यशस्वी झालेली आहे. त्यानंतर एच एस सी मार्क्स दोन हजार चोवीस सर्वसाधारण गट कला शाखा, त्यामध्ये शीतल कापसे पन्नास टक्के गुण मिळवून या विद्यार्थिनीने यश संपादन केलेलं आहे. मी मोहिते सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरित करावं. सर्व यशस्वीतांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. त्यानंतर चतुर्थ श्रेणी गट एस एस सी ओंकार अशोक कोरड चौऱ्याण्णव पॉईंट दोन टक्के गुण मिळवून या ठिकाणी हा विद्यार्थी यशस्वी झालेला आहे. मी वाकडे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यानंतर असरा आतिफ सरकार ब्याण्णव टक्के गुण मिळवून या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. मी महेंद्र सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरित करावं.
आपल्यामध्ये जे सद्गुण आहे, असं म्हणतात की world is full of temptation, हे जग आसक्तीने भरलेलं आहे. इथं प्रत्येकाला वाईट गोष्ट खुणावते आहे, चांगल्या गोष्टी खुणावत नाही. तर पुढे जाताना हा जो तुमच्यामधला चांगुलपणा आहे, तुमच्यामधली परिश्रम करण्याची जी वृत्ती आहे, तुमच्यामध्ये ही कठोर काम करण्याची जी वृत्ती आहे, जे सद्गुण आहे ते अशाच प्रकारे जोपासा. आणि पुन्हा एकदा दहावीला ज्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे त्यांनी बारावीला पुन्हा एकदा आम्हाला त्यांचा गुणगौरव करण्याची संधी प्राप्त करून द्यावी. ज्या विद्यार्थ्यांना पूर्व माध्यमिक शिष्यवृत्तीमध्ये चांगले गुण मिळालेले आहेत त्यांनी शालांत परीक्षेमध्ये ही संधी द्यावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. आज गेले दोन वर्षाचं पतपेढीचं कामकाज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. आज पतपेढीमध्ये वेगवेगळ्या योजना.
त्यांनी सागर पाटील सर आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारिणी मंडळ यांनी अतिशय छान प्रकारे काम करून ही पतपेढी प्रगतीच्या आणि एकदम विकासाच्या मार्गावर नेलेली आहे. महाराष्ट्रातल्या ज्या अग्रगण्य पगारदार संस्था आहेत, पतसंस्था आहेत, या अग्रगण्य पतसंस्थांमध्ये आपल्या रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक पतपेढीचं नाव हे मोठ्या अग्रक्रमाने घेतलं जातं. यासारखा दुसरा कुठला अभिमान नाही. पतपेढीच्या माध्यमातून काम करत असताना आपल्याला ज्या काही सूचना करायच्या असतील त्या आपापल्या तालुक्यातील जे शाखा संचालक असतील किंवा चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा अन्य कोणी संचालक असेल त्यांच्यामार्फत आपल्या सूचना पोहोचवाव्यात. त्या सूचना जर योग्य असतील, ग्राह्य असतील तर सन्माननीय चेअरमन महोदय, व्हाईस चेअरमन महोदय, संचालक मंडळ त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करेल आणि आपल्याला छान प्रकारे दिलासा देईल असं मला वाटतं. आज या निमित्ताने या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा येण्याचा एक योग आला आणि या निमित्ताने सन्माननीय अवेरे सरांच्या माध्यमातून आपण सर्वांनी आपला सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या परीक्षांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर विद्यार्थी खरोखरच अत्यंत डिप्रेशनमध्ये असतो. त्याची मानसिक अवस्था काय असते याच्याबद्दलचा आपण कधीतरी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. कधी कधी आपल्याला असं जाणवतं की त्या विद्यार्थ्यावर आपण तर बर्डन टाकत नाही आहोत ना, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कदाचित विद्यार्थ्याला त्या पद्धतीने वागण्याची आपण त्याला प्रवृत्त करतो आहोत का, अशा प्रकारचे शब्द आपल्या मनामध्ये येते आणि म्हणून तो विद्यार्थी हा एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष करत असलेला आपल्याला जाणवतो. आता यामध्ये कधी कधी विद्यार्थ्याला अपयश येतं आणि मग त्याच्यातून त्याच्यामध्ये नैराश्य निर्माण होतं. तर हे अपयश आणि नैराश्य जे आहे या अपयशावर आणि नैराश्यावर विद्यार्थ्याला मात करण्याची आपण खरं म्हणजे त्याला त्या प्रकारचं शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. जरी तो विद्यार्थी नापास झाला म्हणजे त्याच्या जीवनातलं सर्व काही संपलं असं होत नाही, हे विद्यार्थ्याला आपण वारंवार सांगितलं पाहिजे, कारण तुझ्या जीवनामध्ये आणखी काही संधी आहेत, आपण त्याला वेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि म्हणून आपल्या पाल्यांना आपण जर सक्षम केलं तर तो त्याच्या मित्राला सांगेल आणि त्याच्या मित्राचा आणि त्याचा एक प्रकारच्या वेगळ्या प्रवाहामध्ये किंवा वेगळ्या प्रवाहाला तो जाऊ शकतो किंवा चांगल्या पद्धतीने तो जीवन जगू शकतो. आणि म्हणून आपण त्याला त्या संघर्षापासून आणि त्या नैराश्य.